ते महिलांची अब्रू लुटू शकत नाही का हो? जे पुतळ्यांसोबत छेडछाड करू शकतात, तो माणूस पुतळा बनवतोय चित्राताई वाघ यांच्या नावाचा आणि त्या पुतळ्याची साडी वर करतोय आणि एक जण म्हणतो उचकट उचकट, तिनं सांगितलेलं आहे उचकटा म्हणून माझं काय उचकटायचं. परवाच्या दिवशी त्या भाजपच्या चित्रा वाघताई त्यांना किती गलिच्छ तुझं काय उचकून बघू. त्याच्यानंतर काय त्या मुंबईत गेल्यानंतर एक पुतळा बनवण्यात आलाय चित्राताई वाघ यांच्या नावाचा आणि हिचं उचकटारे. म्हणजे जर खरंच एखादी तुमचा विरोध करणारी महिला जर तुमच्या पुढे आली तर तुम्ही तिचा रे कराल का रे? अगदीच कराल. तुम्ही त्याच वृत्तीचे आहात, त्याच वृत्तीचे आहात तुम्ही. तुम्ही वारंवार दाखवून देता आम्ही किती गलिच्छ आहोत, आम्ही किती निर्घृण आहोत. माझ्या छत्रपतींची खरंच वारंवार आठवण होती की त्यांच्या राज्यामध्ये शत्रूंच्या स्त्रिया सुद्धा सुरक्षित होत्या आणि आज आमच्या राज्यामध्ये उपकार त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे की त्यांनी संविधान लागू केलेलं आहे. अन्यथा या लोकांनी दिवसा ढवळ्या घरामध्ये घुसून महिलांचं जगणं मुश्किल केलं असतं, रस्त्याने चालणं मुश्किल केलं असतं. विचार करा, जे पुतळे बनवू शकतात ते महिलांची अब्रू लुटू शकत नाही का हो? जे पुतळ्यांसोबत छेडछाड करू शकतात, तो माणूस पुतळा बनवतोय चित्राताई वाघ यांच्या नावाचा आणि त्या पुतळ्याची साडी वर करतोय आणि एक जण म्हणतो उचकट उचकट, तिनं सांगितलेलं आहे उचकटा म्हणून माझं काय उचकटायचं ते. तुम्ही जर कृत्रिम पुतळा उभारून तुम्ही त्या पुतळ्याची साडी वर करताय, ज्या वस्त्राने महिलांची अब्रू झाकल्या जाती ते वस्त्र तुम्ही त्या पुतळ्याला घालता आणि ते बोलताय की तुम्ही वर कर उचकट, म्हणजे इथपर्यंत तुम्ही जर करताय तर खरंच जर एखादी महिला भगिनी तुमचा विरोध करणारी तुमच्या पुढे आली तर तुम्ही तिला सोडाल का रे? ही वृत्ती आहे का तुमची? ही मानसिकता कुठं चालली आहे तुमची? कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आणि कुठं नेऊन ठेवलाय मराठे? तुम्ही मराठे नाहीच आहेत रे, कलंक आहात तुम्ही. तुम्ही महाराष्ट्राला कलंक आहात, तुम्ही मराठी अस्मितेला कलंक आहात, तुम्ही छत्रपतींचे मावळे म्हणून घेण्याच्या लायकीचे नाही आहात, लक्षात ठेवा. तुम्ही नाहीच अरे, तुम्ही निजामी मराठे आहात, लक्षात ठेवा. तुम्ही निजामांचे मावळे आहात, तुम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे नाहीयेत, नाहीयेत तुम्ही. पुन्हा सांगते की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर संविधान नसतं तर आज आमची काय अवस्था आणि काय दशा झाली असती खरंच सांगू शकत नाहीये. फार भयंकर परिस्थिती या लोकांनी करून ठेवली असती, लक्षात ठेवा. फार भयंकर परिस्थिती करून ठेवली असती की त्या डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकरांचे, त्या महामानवाचे कधीच आम्ही ऋण फेडू शकणार नाही, कधीच ऋण आम्ही त्यांचे फेडू शकणार नाही. इतकं घाण ही लोक वापरतायत आणि वापरतायत की आज जर पत्रकार महिला एवढ्या गर्दीमध्ये जर सुरक्षित नाहीयेत काय तुमच्या आमच्यासारख्याच काय सांगा ना. आणि त्यांचा मोरक्या म्हणतो सहन करा, सहन करावं लागेल. <coughs> फार वाईट परिस्थिती झालेली लक्षात ठेवा, फार वाईट परिस्थिती महाराष्ट्राची करून ठेवलेली आहे. भयंकर परिस्थिती महाराष्ट्राची झालेली आहे. वारंवार सांगते की नाही रे, या देशाला संविधान लागू आहे, तुम्हाला जे काय हवंय, जे काय मिळवायचंय ते संविधानिकरित्याच मिळणार आहे. हे असला आकांत तांडव करून, असला आरडाओरड करून, कुणाला तरी संविधानिक पदावर असलेल्या नेत्यांना शिव्या देऊन तुम्हाला मिळणार नाही. जर अशिक्षित नेता असेल तर काय समाजाचे हाल होतात ना, या जरांगेकडे बघितल्यावर कळतं. आणि सुशिक्षित जर तुम्ही नेतृत्व निवडलं तर काय समाजाचे समाजाचे दिवस बदलतात ना, हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे बघितल्यावर कळतं. लक्षात घ्या, त्यांनी सुशिक्षित नेतृत्व निवडलं आणि आज त्यांचा समाज पुढारलाय. हो, लाल गाड्या दिव्याच्या गाडीत बसून मिरवतोय का तर शिक्षणा शिक्षणाने दिलंय, शिक्षणाने दिलंय. साता समुद्रा पार जाऊन त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलंय आणि समाजासाठी ते परत आलेत त्यांच्या. ज्यावेळेला आज त्यांची मुलं लाल दिव्याच्या गाडीत बसून फिरतायत ना, जळू नका रे त्यांना, त्यांच्यावर. त्यांच्या नेत्यांनी त्यांच्यासाठी काय बलिदान दिलं ना याचा अभ्यास करा. आणि तुमच्या नेत्यांनी काय बलिदान दिलंय? अरे अर्ध्या पोटी राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलंय लंडनमध्ये, अर्ध्या पोटी राहून. का तर माझा समाज पुढारला पाहिजे, माझ्या समाजाला मान सन्मान मिळाला पाहिजे, हा त्यांचा हेतू होता. हा माणूस काय करतोय? करोडोच्या गाड्यांमध्ये फिरतोय, पन्नास पन्नास जेसीबींनी फुलं उधळून घेतोय अंगावर. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे केलं नाही रे, नाही, त्यांनी शिक्षण घेतलंय, रात्रंदिवस अभ्यास केलाय. पुस्तक घ्यायला पैसे नसायचे, रामराव बाबांकडे पुस्तक घ्यायला पैसे नसायचे. लायब्ररीमध्ये घुसलेत ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ते पुस्तक असंही वाचायचे की त्यानंतर ते पुस्तकातला कुठल्या पॅराग्राफमध्ये कुठल्या नंबरच्या पेजवर कुठलं वाक्य आहे ना हे त्यांना अगदी अर्ध्या रात्री उठून विचारलं ना तरी ते सांगत होते. अथांग ज्ञानाचा महासागर तो. असा नेता आमच्या मराठ्यांना हवाय रे, असं नेतृत्व आमच्या मराठ्यांना हवंय. पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होणे नाही, पुन्हा शिवछत्रपती होणे नाही, लक्षात ठेवा. होऊन गेलेत ते. आता हे असेच माजोरडे येणार, स्वतःचे घरं भरणार आणि समाजाला वाईट मार्गाला लावणार. अशिक्षित जर असतील ना अशी अडाणचोट, समाजाची दशा आणि दिशा अशीच होणार जी मुंबईमध्ये आज चाललेली आहे.
लक्षात ठेवा. म्हणून सांगते, शिकलेला नेता हवा. अडाणचोट ज्याला अक्कलच नाहीये तो जर तुम्ही निवडाल ना, हीच दिशा होणार. मी तर विनंती करेल समाजाला, अरे जा प्रकाश आंबेडकर साहेबांकडे, हात पसरा त्यांच्याकडे, काही फरक पडणार नाही, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. या अडणचोटाच्या नादी लागून काहीही साध्य होणार नाही. नक्कीच त्यांच्याकडे काहीतरी हातचा राखून ठेवलेला असेल, विचारा त्यांना कसं मराठ्यांना आरक्षण मिळेल. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, नाही असं नाही, परंतु संविधानिकरित्या, असंविधानिकरित्या नाही. कुणाच्या तरी ताटातलं नकोय आम्हाला, आम्हाला आमच्या हक्काचं हवंय. त्यासाठी जे विचारवंत लोक आहेत, जे अभ्यासू लोक आहेत त्यांना पुढं करा, त्यांच्याकडे जा. ह्याच्या नादी लागू नका रे. काय चाललंय दोन वर्षापासून बघताय उघड्या डोळ्याने, आणि काय केलंय आत्ता त्याने मुंबईमध्ये जाऊन रस्त्यावर हागणं लावलंय, मुलंय, इज्जत मराठा समाजाची याने वेशीवर टांगली. असे मराठे नाही आहेत रे, असे मराठे नाही आहेत. माझ्या छत्रपतींच्या मावळ्यांनी स्वराज्याच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागू दिला नाही. आणि आज तुम्ही आपल्याच संपत्तीचा, आपल्याच प्रॉपर्टीचा, अरे ती मुंबई महानगरपालिकेची संपत्ती म्हणजे कुणाची आहे, रोड म्हणजे कुणाचे आहेत, बॅरिकेड कुणाच्या पैशाने घेतले, आपण टॅक्स भरतोय त्यातनं ते आलेलं आहे, आणि आपण आपल्याच संपत्तीचा विध्वंस करतोय, नाश करतोय. काय मिळणार आहे यातनं, काय निष्पन्न होणार आहे यातनं, विचार केलाय का कधी? काहीच नाही. फक्त इज्जत चालली आहे आपली, एवढं लक्षात ठेवा. धुळीला मिळालंय सगळं काही. जे मिळवलं होतं ना अठ्ठावन्न मोर्चांनी, जे मिळवलं होतं ना ते या दोन वर्षात मध्ये सगळं काही वाटोळ करून टाकलंय माणसाने. कशासाठी? कशासाठी? फक्त त्या मुघलांचा फायदा व्हावा. कुठल्या तरी एका माणसाचं ऐकून अक्षरशः अख्ख्या मराठ्यांना वेठीस धरलं या माणसाने. कशासाठी? जे हक्काचं ई डब्ल्यू एस होतं ते घशातलं काढून घेतलं आणि नाही त्यांच्या ताटातमध्ये याने वाढवून ठेवलं. काय करतोय आपण याचा विचार करा. फार चुकतोय, फार चुकतोय आपण. त्याचं कारण फक्त एकच आहे, अडाणचोट नेतृत्व. नका रे नकारा ला लाथाळा याला. हा तुम्हाला कधीच काही मिळवून देऊ शकत नाही, परंतु याने स्वतःसाठी इतकं काही मिळवलं की याच्या येणाऱ्या सात पिढ्या बसून खातीन, एवढं लक्षात ठेवा. हा जे म्हणतोय ना मी फकीर आहे, मी भिकारी आहे, माझं काहीच नाही, सगळं खोटं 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 आहे, लक्षात घ्या. समाजाकडनं तर याने मिळवलंच, परंतु ज्याने याला उभा केलेला आहे त्याने ट्रकने पैसे पाठवले रे. याचं डोकं चालत नाही, ते पैसे कुठे मी वापरू, हे येणाऱ्या काळात तुम्हाला कळेलच, कळेलच तुम्हाला. जो हा विध्वंस लावलाय ना, हा फक्त हिंदू धर्म नासवण्यासाठी.
फडणवीस साहेबांचा विरोध करण्यासाठी आणि कुठल्या तरी एका जातीला त्याचा फायदा व्हावा, मराठ्यांना नाही, अजिबात नाही. मराठी कुठल्याच रांगेत बसत नाही. हे जे करतोय ना हा, याच्यामध्ये कुठेच मराठी नाहीयेत, अजिबात नाही. फार वाईट वाटलं त्या प्रणाली कापशेताईंचं जे बघितलंय मी वक्तव्य, त्यानंतर खरंच वाईट वाटलं. हे माझे मराठे आहेत का? काय माझ्या छत्रपतींचा काळ होता की त्यांच्या राज्यामध्ये शत्रूंच्या स्त्रिया सुद्धा म्हणायच्या की अरे शिव छत्रपती का राज्य है, यहाँ पे कुछ भी नहीं होगा, हम सुरक्षित है. हे मुघलांच्या स्त्रिया म्हणायच्या. आणि आज आमच्या राज्यात आम्हीच सुरक्षित नाहीये. कुणाकडे मांडायचं हे गाऱ्हाणं, कुणाकडे मांडायचं? फार फार वाईट आणि विद्रूप लोक आहेत हे, विद्रोही लोक आहेत हे. विचार करा काय चाललंय ते. आणि न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा नेता निवडा, ना की याच्यासारखा. त्यांच्यासारखा नेता निवडाल तर नक्कीच आपली सुद्धा लेकरं लाल दिवाच्या गाडीत फिरतील, परंतु याच्यासारखा नेता निवडाल तर आपली लेकरं जेलमध्ये जातील, हे लक्षात ठेवा. कधीच आपले लेकरं सुटाबुटात नसणार आहेत, ती जेलमध्येच राहतील. कारण जे काही आता मुंबईमध्ये चालू आहे ना, पुन्हा एकदा सांगते, या सगळ्यांवर एफ आय आर दाखल होतील. सुट्टी कुणालाच नाही. जागोजागी कॅमेरे लावलेले आहेत, जागोजागी हीच मुलं व्हिडिओ शूट करून टाकत आहेत, हे असंविधानिकरित्या वागत आहेत आणि हेच व्हिडिओ शूट करून परत प्रसार माध्यमांवर किंवा सोशल मीडियावर प्रसारित करत आहेत. म्हणजे स्वतः गुन्हेही करतात आणि ते गुन्हे प्रसारितही करतात, जेणेकरून यांनी काय केलं हे पोलिसांना शोधण्याची गरजच नाही, हे स्वतःच देत आहेत. हो आम्ही चुकलेलो आहोत आणि आम्ही चुकीचं काम करतोय, म्हणजे तुम्हाला सोडल्या जाईल का असं तुम्हाला वाटतंय का? नाही. कालांतराने तुम्हाला कळेल की तुम्ही काय चूक केली आणि तुम्हाला कशाचे भोग भोगावे लागतायत. आत्ता मजा वाटते तुम्हाला, नंगा नाच तुम्ही चालू केलेला आहे मुंबई मुंबईमध्ये, परंतु त्याचे भोग हे या गोरगरिबांच्या पोरांना भोगावं लागणार आहे आणि ज्या वेळेला त्यांचे डोळे उघडतील त्यावेळेला वेळ निघून गेलेली असणार आहे, लक्षात ठेवा. विनंती आहे माझी, नका रे करू असं, नका करू आणि मराठ्यांचं नाव बदनाम करू नका, आया बहिणींना छळू नका, चुकीचं वागू नका त्यांच्यासोबत. लाजीरवाणी बाबा आणि ए नालायक माणसा, सुधर रे सुधर, मराठ्यांचा बदनामी करू नकोस रे, विध्वंस करू नकोस. विध्वंस लावलाय तू दोन वर्षापासून मराठ्यांचा, भोगशील रे, हातपाय वाकडे होतील तुझे, तू नीट नाही राहणार, लक्षात ठेव. जो तुझा गुरु आहे ना आता वाकड्या तोंडाचा, तसाच तू पण एक दिवस वाकडा होशील, नक्की होशील.
जो काय तू लावलाय ना तमाशा जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलंय ना तू, तू नीट नाही राहणार, लक्षात ठेव. याचे भोग तुला भोगूनच वर जावं लागेल, कारण हे कलियुग आहे. इथे करा आणि इथेच भरा, वर त्याला वेळच नाहीये. तुम्ही काय केलं ते तुमचे भोग भरून घेण्यासाठी अजिबात नाहीये. तुमच्या पापाचा घडा इथं भरला नाही, तुमचा विध्वंस चालू होणार आणि याचा सुद्धा होणार एक दिवस, लक्षात ठेवा, नक्कीच होणार. बाकी जे चाललं ते फार चुकीचं आहे आणि वाईट आहे एवढंच म्हणेल, फार चुकीचं आणि वाईट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निव निवडा, असला अडाणचोट निवडू नका, असला अडाणचोट निवडू नका, विनंती करेल.